मी सर्व तमाम आपल्या संगमनेर तालुक्यातील हिंदू बांधवांना व भगिनींना सगळ्यांना आवाहन करते की आज जे घारगाव इथे घडलेलं प्रकरण जे आहे, आंबीखालसा येथील आपली हिंदूंची एक मुलगी लव जिहाद प्रकरणामध्ये अडकलेली आहे. आपल्या मुलीला गळफास टाकून फसवलेलं आहे जहाद यांनी. म्हणून आपल्या मुली सुरक्षित राहावं, आपल्या मुली जर वाचवायच्या असतील तर सर्व हिंदू बांधवांनी, भगिनींनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आता जो शुक्रवारी जो आंबीखालसा इथून गावातून मोर्चा घारगाव बस स्टँड पर्यंत नेणार आहे, ह्या गोष्टीचा निषेधार्थ की आपली हिंदूंची जी पोरगी लव जिहाद प्रकरणात अडकली, जिहाद यांनी फसवली, म्हणून आपल्या दुसऱ्या मुली फसू नये, आपल्या मुलींमध्येही जनजागृती व्हावी, याच्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. हे आंदोलन आपल्याला आपल्या लेकरी बाळा सुखी असाव्या किंवा त्यांचं संरक्षण व्हावं याच्यासाठी आपल्याला एकत्र येऊन हे आंदोलन करायचं आहे. म्हणून सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून लोकांची लेक म्हणून असं म्हणू नका. उद्या तुमच्याही घरावर तो प्रसंग घडू शकतो, उद्या तुमच्याही लेकी अशा जाऊ शकता. याच्यासाठी प्रत्येक आईने आणि बापाने, भावाने, बहिणीने सगळ्यांनी एकत्र येऊन हा मोर्चा आपल्या लेकीसाठी आहे, म्हणून आपण आपल्या बहिणीसाठी आहे, म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या आंदोलनाला सपोर्ट करा, ही विनंती. रामकृष्ण.